नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, दुपारनंतर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. काल काही भागामध्ये देखील, तर आज सकाळपासूनच या ठिकाणी अमरावती काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळालेला आहे. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी मित्रांनो, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी चंद्रपूर, वणी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. गडचिरोली, वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा आज पाऊस पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. नांदेड, परभणी, हिंगोली या 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये देखील आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. केज, परळी, माजलगाव, बीड, गेवराई या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर परभणी, नांदेड, हिंगोली या ठिकाणी बसमत, पूर्णा, जिंतूर, सेलू, पाथरी, परतूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर, उदगीर, औसा, निलंगा, लातूर या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुळजापूर, वैराग, धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. म्हणजेच एकंदरीत मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये देखील भाग बदलत आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये खास करून ढगफुटी सदृश पाऊस होतो या ठिकाणी सोलापूर शहर व आसपासच्या परिसरामध्ये, तसेच मोहोळ, पंढरपूर, अकलूज, कुर्डुवाडी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमीच पाहायला मिळतोय. दौंड, जेजुरी या भागामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे खूप कमी पाहायला मिळते. बारामतीमध्ये मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर पुणे व आसपासच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचं प्रमाण हे कमीच पाहायला मिळत आहे आपल्याला.
जामखेड तसेच करमाळा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, वडूज, विटा, कराड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कराड, विटा, इस्लामपूर, तासगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला जास्तीचा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर हा कमीच पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण जर राज्याचा एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर याच जिल्ह्यामध्ये आपला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये देखील आपला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.